तुम्ही शाळेत राव ही लफडं जागेवर तुमचं पकडलं, इतकी बिनाबरोची तुम्ही दुसऱ्या जागा जागा नाही तुम्हाला. तुम्हाला लॉज आहे एखाद्या तिकडे, उसात आहे तिकडे कुठं. शाळेमध्ये पोरांच्या तर लफडे करता तुम्ही. कर्जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषदची चौथीपर्यंत शाळा आहे, तर एका शाळेमध्ये शिक्षक आणि शिक्षिका यांचं ऑन the spot काही लोकांनी पकडलं आहे. तर ते प्रकरण बरेच पैसे खाऊन मिटलं असं समजत आहे. खरं खोटं त्यानंतर विषय होईल, पण असं आमदाराच्या काळात कर्जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये काय चाललं आहे हे समजायला मार्ग नाही. शिक्षकाची बदली केली ते सुद्धा समजत आहे. हे प्रकरण मी 2 दिवसात नगरच्या शिक्षणाधिकाऱ्याकडे, कर्जतच्या शिक्षणाधिकाऱ्याकडे मी जाऊन सगळे चौकशी करणार आहे. यांची बदली करून जमणार नाही. हे महिला जे कोण असतील शिक्षिका व शिक्षक पुरुष यांना 100% सस्पेंड केलं जाईल. तुम्ही मुलांना शाळा शिकवित का का तुमचं प्रेम करता का लफडं करता, हे अजिबात योग्य नाही. सरकार तुम्हाला लाखो रुपये पगार देते, ते कशा करता? तुम्ही लहान मुलांना चांगलं शिक्षण द्यावं म्हणून. मग लहान मुलाने तुमच्याकडे हे शिकायचं का? तुम्ही लहान मुलांना तुम्ही शाळेत हे शिकवता का? हे अजिबात योग्य नाही. हे सगळे चुकीचे आहे. सर्व माहिती काढून तुम्हाला दोघांनाही सस्पेंड केलं जाईल असं मी जाहीर सांगतो, असं मी शब्द देतो. उद्यापासूनच याच्या कामाला लागतो. तुम्ही शाळेत राव ही लफडं जागेवर तुमचं पकडलं, इतकी बिनाबरोची तुम्ही दुसऱ्या जागा जागा नाही तुम्हाला. तुम्हाला लॉज आहे एखाद्या तिकडे, उसात आहे तिकडे कुठं. शाळेमध्ये पोरांच्या तर लफडे करता तुम्ही, असं करू नका ना. सत्यमेव जयते. जय भीम, रामकृष्ण हरी.
आपल्या कुटुंबाच्या हेल्थ इन्शुरन्ससाठी आज संपर्क करा महेंद्र बागल यांना. आमचा पत्ता बागल सर्व्हिसेस, गाळा क्रमांक 26, metro complex, Koldhan road, Karjat. Mobile क्रमांक 9011400903.